साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. आमदार किशोर दराडे यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली असता यावेळी भेटीचे फोटो येवल्यातील सर्वपक्षीय सोशल मंच या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकले असता फोटोखाली ग्रुपमधील एका सदस्याने अपशब्द वापरत कमेंट केल्याने अपशब्द वापरणाऱ्या या संबंधित व्यक्तीबद्दल येवला शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल आमदार दराडे साहेब हे आंतरवेली सराटीमध्ये जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी गेले होते, तर त्याचे फोटो आज व्हायरल झाले आणि त्या फोटोला कमेंट दिल्या काही लोकांनी. गणेश गवळी या नावाने त्याचं अकाउंट होतं, त्यांनी कमेंट दिल्या का जरांगे पाटील हे भामटेचा उल्लेख केला जरांगे पाटलाचा आणि आमदार साहेबांचा. आणि जरांगे पाटील हे आमचे आराध्य दैवत आहे, आमचे एक ते आमचे दैवत आहे. त्यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल आम्ही येवला सिटी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला आलो आणि गुन्हा दाखल करून घेतला आहे साहेबांनी.